बुडत हे जनन देखवे डोळा, येतो कळवळा
येतो कळवळा म्हणून या, बुडत हे जनन देखले
येतो कळवळा
म्हणून या, येतो कळवळा म्हणून
म्हणून या. बुडत हे जनन देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. कळवळा येतो पण कशात येतो? हिताचा कळवळा येतो, हिताचा कळवळा
येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा,
म्हणून या. पडती हाती काळा, हाती काळा, हाती काळा येतो
हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा.
कळवळा येतो ना. आणि म्हणून आपल्या उद्धाराकरता प्रत्येक गोष्ट त्यांनी केलेली आहे. उद्धाराचं साधन मध्ये आपल्याला हरिकीर्तन दिलं, भगवंताचं नाम दिलं. कधी बाळूमामाची मूर्ती पाहिली, कधी बाळूमामाचा फोटो फोटो पाहिला तर खांद्यावरती घोंगडी आहे आणि हातामध्ये काय आहे? वीणा आहे त्यांच्या. कारण विठ्ठलाचं वारकरी होत होते. ऐका, आपल्याला काय पंढरपूरला लांब नाही बर का, तरी सुद्धा आपण वर्ष दोन वर्षात एकदा पंढरपूरला जातोय. अय मेडतकर, गेलाय का कधी पंढरपूरला? जवळच आपल्याला, काही लांब नाही. किती किलोमीटर आहे तुम्हाला? तुम्हाला पन्नास किलोमीटर. किती जवळ आहे आपल्याला? पन्नास किलोमीटर फक्त देव आहे आपल्या, तरी पंढरपूरला जायला टाळाटाळी. सकाळी एक मावशी भेटली, ती काय म्हणे, महाराज तर आमच्या ह्यांना सांगा की. म्हणलं का हो? म्हणजे सांगा की. म्हणलं काय सांगायचं, लग्नाला पंचवीस वर्ष झाली हो, पण कधी जोडीनं मला पंढरपूरला नेलं. कुशाल नाही म्हणतो. ती म्हणत होती मावशी जोडीनं नेलं नाही पंढरपूरला. पंढरपूरला जात चला, आपल्याला काही लय लांब नाही. आदमापूर वरून कितीतरी लांब पंढरपूरला आहे, तरी सुद्धा प्रत्येक एकादशीला अहो भगवंताची आठवण झाली, मामांना इच्छा झाली की मला पंढरीश पांडुरंग परमात्माला भेटायचंय. मामा विठ्ठलाला भेटण्याकरता पंढरपूरमध्ये येत होते. आणि अगोदर काय गाड्या होत्या का? आता गाडी आल्या, चार चाकी दोन चाकी गाडी आल्या, एसटी आली. अगोदर बैलगाडी होती, अगोदर गाडी होती, पण कोणती बैलगाडी. आज हल्ल्या की दोन दिवसांनी पोहोचणार, तरी सुद्धा ते येत होते. आणि आपल्याला किती अंतरावर आहे? मेढकर, किती अंतरावर? पन्नास पन्नास किलोमीटर अंतरावर आपल्याला भगवंत आहे, तरी आपल्याला जाता येत नाही. इथं एवढी लोक आहे, खऱ्याने सांगा किती लोक पंढरपूरला गेली गड्या? या बर हातवर. खऱ्याने किती लोक गेली? अगं घे ग मावशी हातवर.
खऱ्यानी खऱ्यानी जाणारी. खरं बोला गड्या. पुरुष मंडळी खरं बोलताय ना? खरं बोलताय ना? तुम्हाला तुमच्या बायकोची शपथ, खोटं बोलायचं नाही. खोटं जर बोलला तर उचक्या देऊ देऊ मरल, तिकडच बसली. जाताना पंढरपूरला घ्या ना हातवर, घ्या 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 ना हातवर. मला मोजू द्या किती लोक गेलती, किती लोक. चांगली चांगली. नाही नाही तरी काही लोकांच्या खाली हात आहेत, सगळी गेलते असं नाही. आता यातले किती लोक जोडीनं गेलते त्यांनी हात वर करा. बिना लग्नवाली नका रे करू हात वर, ज्याची झाली त्यांनीच फक्त करा. गेलते ना? खरं गेलता का बाबा? वा, तुम्ही नाही गेला बाबा? जोडीनं घ्या की हात वर. हा, तुमची आली का? राहू द्या, सोडा विषय गेली मग जाऊ द्या, विषय नाही आता. जोडीनं जाणार आहे, हात वर करा. जोडीनं जोडीनं आओ नाही गेला मग अशी किती हात वर करत होता? म्हणजे एकटे एकटे जाऊन आला काय? जोडीनं जावं, पंढरपूर काय लय लांब नाही आपल्याला. का जोडीनं जावं तिथं जोड? पण ते जाऊ द्या, पंढरपूरचा मी विषय घेत नाही. आज किती लोक जोडीनं कीर्तनाला आले त्यांनी हात वर करा. वा वा, घ्या ना हात वर. अ मागच्या मंडळी एकटेच आले का तुम्ही? एकटे?